मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शहरातील होर्डिंग काढून मोठ्या होर्डिंग वर कायमस्वरूपी बंदीची मागणी. लातूर, वादळी पावसाची शक्यता नाकारता येत नसल्याने नागरिकांचे सुरक्षेसाठी लातूर शहरातील इमारती, दुभाजक, विविध चौकातील मोठे होर्डिंग तात्काळ काढून मोठ्या होर्डिंग वर कायची बंदी आणण्याच्या मागणीचे आज लातूर शहर पूर्व भाग नागरिक कृती समितीच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. निवेदनात पुढील काळात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता नाकारता येत नाही. शहरात इमारतीवर, दुभाजकात, विविध चौकात जाहिरातीचे मोठमोठे होर्डिंग लावण्यात आले आहेत. सदरील होर्डिंगची सुरक्षा, परवाने लातूर शहर महानगरपालिकेने तपासून तात्काळ अनधिकृत होर्डिंग काढून मोठे सर्वच होर्डिंग काढून मोठ्या होर्डिंग लावण्यावर बंदी आणण्याची नमूद करण्यात आले. निवेदनावर समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, शंकर जाधव, बाबासाहेब बनसोडे, गौतम ससाणे, भगवेश्वर धनगर इत्यादींच्या स्वाक्षऱ्या होत्या.